इचलकरंजीतील आसरानगर परिसरात रात्री अंगणात झोपलेल्या एकतीस वर्षीय सूरज गोरवे या तरुणावर कुत्र्यांनी हल्ला केला. त्याच्यावर आयजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी निर्बीजीकरण मोहीम सुरू असली तरी भटक्या कुत्र्यांची संख्या घटताना दिसत नसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दिवसेंदिवस उष्णतेचा पारा वाढत आहे. वाढत्या उष्म्यामुळे नागरिक हैराण झालेत. त्यामुळे रात्री अनेक जण अंगणात, घराच्या टेरेसवर झोपतायत. मात्र रात्री अंगणात, टेरेसवर झोपणंही धोक्याचं ठरतंय. इचलकरंजीतील आसरानगर परिसरात अंगणात झोपलेल्या सूरज गोरवे या एकतीस वर्षीय तरुणावर कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. सूरजनं आरडाओरडा केल्यानं नागरिक जमले आणि त्याला कुत्र्याच्या तावडीतून वाचवलं. मात्र या हल्ल्यात सूरज गंभीर जखमी झालाय. त्याला आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेनंतर शहरात भटक्या कुत्र्यांच्या दहशतीचा मुद्दा ऐरणीवर आला असून फक्त निर्बीजीकरण मोहीम पुरेशी ठरणार नाही, तर प्रशासनानं कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रणासाठी त्वरित अधिक प्रभावी आणि ठोस उपाययोजना करण्याची मागणी होतीये.